काळ चालला धावत धावत, काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये बत्तीसाव्या स्तोत्राच्या सहाव्या वचनात असे लिहिले आहे, यासाठी तू पावण्याची संधी आहे तोच प्रत्येक भक्ताने तुझी प्रार्थना करावी. जलांचा महापूर आला तरी त्याला त्याचा स्पर्श होणार नाही. नोहाच्या काळात भूतलावर मनुष्यांची दुष्टाई फार वाढली होती. त्यांच्या मनातील विचार कल्पनासारख्याच वाईट आहे तसे परमेश्वराने पाहिले. तेव्हा परमेश्वराच्या चित्ताला खूप खेद झाला. त्याला दुष्टाई मुळीच खपत नाही, त्याला पापाचा तिटकारा आहे. म्हणून त्याने मनुष्याला पाण्याने नष्ट करण्याचा निर्णय घेतला. परमेश्वराचा क्रोध जितका भयंकर आहे तितकाच तो कनवाळू व कृपाळू देखील आहे. तो न्यायी आहे म्हणून तो मानवाला पश्चातापाची व बचावाची संधीही देतो. परमेश्वराने नोहाला एक भव्य तारू बांधण्याची आज्ञा केली. परमेश्वराने सुमारे एकशे वीस वर्षांचा अवधी दिला. नोहा परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे तारू बांधत असताना येणाऱ्या भयंकर जलप्रलयाचा इशारा देत राहिला, परंतु लोकांनी त्याच्या सांगण्यावर विश्वास ठेविला नाही. वचन सांगते, जलप्रलयाने येऊन त्या सर्वांचा नाश केला नाही. त्या दिवसापर्यंत लोक खात पीत होते, लग्न करीत होते व लग्न करून देत होते. तारवाचा दरवाजा खुला असताना त्यांनी त्यात जाण्यास नकार दिला. शेवटी परमेश्वराने पाठविलेल्या त्या न भूतो न भविष्यती अशा जलप्रलयात नोहाचे कुटुंब व तारवात असलेले प्राणी इतकेच काय ते बचावले. वचन सांगते, देवाचा पुत्र येईल तेव्हा असेच होईल. परमेश्वर आता पाण्याने नव्हे तर अग्नीने जगाचा नाश करेल. तरी त्याने मनुष्याला पश्चाताप करण्याची व तारण साधून घेण्याची संधी दिली आहे. पापामुळे होणारा आमचा नाश टळावा म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आमचे तारू बनला. त्याने आमच्यासाठी वधस्तंभावरील मरण स्वीकारले. मरणातून पुनरुत्थान पावलेल्या त्या ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला पापापासून मुक्ती व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. तो दुसऱ्यांदा येईतोपर्यंत वेळ आहे. या भूतलावर आपण जिवंत आहात तोपर्यंतच संधी आहे. प्रभूला न स्वीकारता जग सोडल्यास आम्हाला अनंत काळासाठी अग्नीच्या सरोवरात फेकले जाईल. नीतिसूत्रकर्ता म्हणतो, उद्याची खात्री मानू नको, कारण एका दिवसात काय होईल हे तुला कळत नाही. म्हणूनच तो पावण्याची संधी आहे तोच प्रत्येक भक्ताने त्याची प्रार्थना करावी, ख्रिस्त म्हटलेल्या तारवात प्रवेश करावा. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.